कुडबरी प्रचारा एक आरोप आपल्यावर पुढदरी प्रचारच्या दरम्यान एक जोडप आहे महाराज झालेचा असा आरोप महाराजांचा काय संबंध आहे प्रचाराच्या दरम्यान महाराज महाराजांत काय असे आरोप करतात राहा बघितलं आमच्या आरोप आम्हाला ताराज देऊन आमच्या आरोप आमच्यावर आम्हाला तारा देऊन आमच्यावर आमच्या सरपंचाला आम आपल्या चिचुंडी पाटील सरपंचाला पाच पन्नास पोलिसांनी जाऊन दंबाजी केली बाहेर सरपंच ते केलं आमच्या त्या एस ग्रँडवर आमचे जिल्हा प्रमुख गाडी सरांच्या होते सर आपल्या आपल्यातल्या एक सहकारी लोकसभेची निवडणुकीला लगा लढीत म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना राहायला फुकट वाटेल दिले तिथं आमच्या राहुल धावरे म्हणून वकील आहे याच्या आईला ऑपरेशन साठी चाळीस हजार रुपये किशात होते आमच्या दुसऱ्या एका कार्यकर्त्याचे वीस हजार रुपये किशात होते ते साठ हजार रुपये काढले म्हणले लिहून द्या निलेश लंकेचे प्रचाराचे पैसे वाटित होते दम दिला ते पोर मोरे नावाचा कॉन्स्टेबल होता दम दिला आणि आमचे पोर सहा वाजता उचलून पळजबरी करून आणि उचलून नेले पोलिस आणि पोलीस स्टेशनला बसून ठेवले आणि माझा एक शब्द गेला तर म्हणले बघा यांची संस्कृती ठीक आहे ज्या अधिकाऱ्याने त्रास दिला ना त्याच्याबद्दल मी बोलणार ना बोलणार ना म्हणजे काही पोलीस मित्र आमचेच मित्र आहे ना काही पोलीस कर्मचारी आमचे आमचा एक पोलीस कर्मचारी निलंबित केला आमचे, आमचे सहकारी म्हणजे अधिकारी लोकांनी आम्हाला बऱ्याच अधिकारी लोकांनी त्रास दिला त्यांच्याबद्दल बोललो असं स्वतः यांचीच गुंडगिरी दश पोलीस बळाचा वापर करतात महसूल विभागाचा वापर करतात आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देतात